नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने विस्तार. मणिगड पाळावळी शेवट असलेले जिवती तालुक्यातील नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे कृषी विभागाच्या वतीने पंचनामे करून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. मात्र अद्याप नुकसान भरपाई अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पडण्यास बराच विलंब लागत असल्यामुळे शेतकऱ्यांना वेठीस धरले जात आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी लागली होती. सरकारने 24 तासाच्या आत पैसे टाकण्याचे आदेश दिले होते. हा शेतकऱ्यावर मोठा अन्याय होत आहे. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.